श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया मस्त अशी सोयाबीन भुर्जी, झटपट होणारी आणि उपलब्ध साहित्यात परफेक्ट. तर त्यासाठी बघा आपण सोयाबीन वडी घेतलेली आहे. तर ही सोयाबीन वडी आपल्याला गरम पाण्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी आधी कढईमध्ये पाणी टाकून गरम करून घेऊ. तर पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही सोयाबीन वडी घालून घ्यायची आहे. आता गरम पाण्यामध्ये लवकरच पूर्णपणे मऊ होते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. गॅस बंद करून घेऊ. तर मस्त अशी बघा पूर्णपणे मऊ झालेली आहे, आतपर्यंत पाणी गेलेलं आहे. आता एका जाळीमध्ये पूर्ण पाणी ओतून काढू आणि याच्यावरच आपल्याला थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकून घेतलं की नंतर थोड्या वेळात आणखी थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि याच्यातलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. सगळं पाणी पूर्ण असं दाबून दाबून याच्यातलं पूर्ण काढून घ्यायचं, कारण की सोयाबीनमध्ये भरपूर पाणी बसतं. आता सगळं याच पद्धतीत आपण सगळ्या सोयाबीनमधलं पाणी काढून घेऊ. तर तर आता ही सोयाबीनमधलं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता ही सोयाबीन आपल्याला मिक्सरमधून बघा असं ओबडधोबड आपण काढून घेतलेलं आहे, कारण की भुर्जी बनवायचं म्हणल्यावर म्हणजे त्याचं पूर्णपणे लय बारीक पण होऊन द्यायचं नाही आणि जास्त मोठं पण नाही. मी दाखवलं त्या पद्धतीत काढून घ्यायचं. इकडं कढई गरम करून घ्यायची, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकलं की नंतर जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान असे तडतडून द्यायचे. जिरे तडतडले की आपल्याला याच्यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मस्त असा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, मोठा मोठा नका ठेवू, होईल शक्य तेवढा बारीक चिरून घ्या. आता कांदा आपण छान परतून घेऊ. तर मस्त कांदा पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. असा छान छान रेसिपी मी तुमच्यासोबत रोज एक टाकत असते, शेअर करीत असते. आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता पूर्णपणे कांद्याला तेल सुटल्यासारखं झालं आहे, कांदा मऊ झाला आहे. तर या स्टेजवर आपण आता लगेच टोमॅटो टाकून घेणार आहोत. आता टोमॅटो पण चांगलं मऊ होऊन द्यायचं आहे.
आणि अद्रक लसूण कुटून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचे. आता याला परतून घेऊ. तर आता मस्त बघा टोमॅटो पण मऊ झालेला आहे, छान तेल सुटले. तर अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकून घेतलाय. नंतर लालवाली तिखट मिरची पावडर एक चमचा आणि बेटकी मिरची पावडर अर्धा चमचा, छान कलर येतो. आणि मसाले एकदम छोट्या चमच्यानेच घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त त्याची चव वाढण्यासाठी आपण मॅगी मसाला एक चमचा टाकून घेतलेला आहे. बस एवढंच, बाकी काही टाकायची गरज नाही. मस्त अशी भुर्जी तयार होते. आमच्याकडं तर भरपूर पाऊस सुरू आहे, तुमच्याकडं आहे का नाही नक्कीच सांगा, कारण की रोज पाऊस आहे. तर मस्त बेत आहे सोयाबीन भुर्जीचा. आता आपण सोयाबीन टाकून घेऊ. तर श्रावण महिना सुरू आहे, आज सोमवार आहे, त्याच्यामुळं सोमवार सोडताना काय बनवावं सुकी भाजी, त्याच्यासाठी आज ही सोयाबीन भुर्जी बनवलेली आहे. तर मस्त बघा मिक्स करून घेतलं. तर वरतून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, आणखी थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं छान असं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. झटपट होते हो, टाईमच लागत नाही. दोन स्टेपमध्ये सोयाबीन भुर्जी तयार होते. आणि थोडा वेळ झाकून ठेवलेली आहे, एक थोडीशी वाफ काढून घ्यायची, जास्त वेळ नाही, एखाद मिनिटभर आपण झाकून ठेवायचं एकदम लो गॅसवरती. तर मस्त अशी बघू शकता सोयाबीन भुर्जी तयार आहे. तर आता मस्त आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तर अशा छान छान साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. होईल तेवढं शक्यतो तुम्हाला समजावं या भाषेमध्ये माझ्या रेसिपी असतात. तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.